नमस्कार. कधी विचार केलाय का की आपलं आयुष्य आणि एका लहानशा रोपट्याचं आयुष्य यात किती साम्य असू शकतं? ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण खरं सांगायचं तर निसर्गाने आपल्या सगळ्यांसाठी जणू एकच सुंदर आराखडा तयार केला आहे. चला, आज आपण तोच उलगडून पाहूया.
खरे ना, प्रत्येक मोठी गोष्ट, मग ते आपलं आयुष्य असो किंवा एका झाडाचं, सुरुवात अगदी लहानच असते. दोन्ही एका नाजूक लहानशा स्वरूपात सुरू होतात, पण दोघांमध्येही एक संपूर्ण भविष्य घडवण्याची प्रचंड ताकद दडलेली असते.
आणि हेच तर कमाल आहे, नाही का? निसर्गामध्ये ना प्रत्येक सजीव एका ठरलेल्या पॅटर्नप्रमाणेच वाढतो. जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा हा संपूर्ण प्रवास एका वैश्विक आराखड्याला फॉलो करतो आणि आज आपण हाच आराखडा समजून घेणार आहोत.
प्रत्येक प्रवासाची सुरुवात ही पहिल्या पावलानेच होते. मग ते बीजाचं अंकुरण असो किंवा बाळाचा जन्म, हा जो पहिला टप्पा आहे ना, तो पूर्णपणे संरक्षणावर आणि आत दडलेल्या क्षमतेवर अवलंबून असतो.
एखाद्या झाडाचा प्रवास कसा सुरू होतो? एका लहानशा बीपासून, जे स्वतःला मातीच्या कुशीत सोपवून देतं. माती, पाणी आणि योग्य पोषक तत्व मिळाली की ते हळुवारपणे एका नवीन जीवनाला जन्म देतं.
आणि या जादुई प्रोसेसला एक खास नाव आहे, बीजांकुरण. सोप्या भाषेत सांगायचं तर बीजातून जीवनाचा पहिला कोंब फुटणं. हीच ती पहिली ठिणगी आहे जिथून वनस्पतींच्या वाढीचा तो मोठा प्रवास सुरू होतो.
आता बघा, अगदी हेच आपल्या बाबतीतही घडतं. जन्माच्या वेळी बाळ पूर्णपणे परावलंबी असतं, नाही का? त्याच्या पोषणाची, संरक्षणाची, प्रत्येक लहान सहान गरजेची काळजी घ्यावी लागते. म्हणजे बीज असो किंवा बाळ, दोन्हींची सुरुवात किती नाजूक पण तितकीच महत्वाची असते.
पण आयुष्य फक्त सुरुवातीवरच थांबत नाही. एकदा संरक्षण मिळालं की सुरू होतो वाढीचा चमत्कार. एक अशी झेप जी रोपटे आणि माणूस दोघेही प्रकाशाच्या दिशेने, म्हणजे ऊर्जेच्या दिशेने घेतात.
एखाद्या बाळाच्या आयुष्यातलं पहिलं वर्ष किती अविश्वसनीय असतं, नाही का? प्रत्येक महिन्याला काहीतरी नवीन शिकणं, मान धरायला शिकण्यापासून ते पहिलं पाऊल टाकण्यापर्यंतचा प्रवास. प्रत्येक छोटा टप्पा म्हणजे स्वातंत्र्याच्या दिशेने एक मोठी उडी असते.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण अगदी असाच प्रवास एका रोपट्याचाही असतो. मातीतून डोकावणारा तो नाजूक कोंब, हळूहळू फुटणारी पानं आणि मजबूत होत जाणारं खोड, जणू काही तेही स्वातंत्र्यासाठी आणि ऊर्जेसाठी सूर्याकडे झेप घेत असतं.
आणि ही जी वाढीची शर्यत आहे ना, ती एका टप्प्यावर येऊन थोडी शांत होते. आपल्या स्रोत सामग्रीनुसार साधारणपणे वयाच्या 18व्या वर्षी माणसाची उंची वाढायची थांबते. हा आकडा शारीरिक वाढीच्या एका मोठ्या पर्वाचा शेवट दाखवतो.
बरं, मग वाढ थांबली की पुढे काय? पुढे येतो जीवनाचा सुवर्णकाळ, म्हणजे परिपक्वता.
हीच ती वेळ आहे जेव्हा रोपटे आणि माणूस दोघेही आपल्या पूर्ण क्षमतेने बहरतात आणि जगाला काहीतरी देण्यास सुरुवात करतात.
इथेही बघा किती सुंदर साम्य आहे. एका बाजूला फळांनी लगडलेलं झाड जे इतरांना सावली आणि अन्न देतं आणि दुसऱ्या बाजूला एक प्रौढ व्यक्ती जी आपल्या कामातून आणि अनुभवातून समाजात योगदान देते. दोघेही आपापल्या परीने जगाला फळ देत आहेत.
थोडक्यात सांगायचं तर हा काळ असतो सामर्थ्याचा, एका उद्देशाचा आणि जगाला काहीतरी परत देण्याचा, जिथे आत दडलेली क्षमता पूर्णपणे प्रत्यक्षात येते आणि काहीतरी निर्माण करण्याची संधी मिळते. पण जसे निसर्गात ऋतू बदलतात, तसंच आयुष्यातही बदलांचे ऋतू येतात. परिपक्वतेनंतर येतो पुढचा टप्पा, एक नैसर्गिक उतार. हा शेवट नाहीये, तर जीवनचक्रातला एक नैसर्गिक आणि अपेक्षित बदल आहे.
आणि हे बदल किती सारखे आहेत हे पाहून तर आश्चर्यच वाटतं. 40शीनंतर माणसाच्या शरीरात बदल होतात, दृष्टी कमजोर होते, केस पांढरे होतात, शक्ती कमी होते आणि अगदी तसंच झाडाचंही होतं. त्याचं खोड कमकुवत होतं, फांद्या तुटतात, पानं गळून पडतात. हे अटळ आहे, कारण हा निसर्गाचाच नियम आहे.
ही चित्र कदाचित थोडं भावनिक आहे, पण तेच सत्य आहे. दोन्ही जीव त्यांच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात आहेत. वाढत्या वयानुसार होणारे शारीरिक बदल इथे अगदी स्पष्ट दिसतात आणि हे बदल जीवनाच्या प्रवासाचा एक अविभाज्य भाग आहेत.
पण थांबा, गोष्ट इथेच संपते का? मुळीच नाही, कारण प्रत्येक शेवट आपल्यामागे काहीतरी सोडून जातो. आपण त्याला वारसा म्हणतो आणि हेच तर जीवनाचं अविरत चक्र आहे. हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की एका जीवनाचा शेवट हाच अनेकदा दुसऱ्या जीवनाची सुरुवात असतो. गळून पडलेल्या पानांमधून, बियांमधून नवीन झाडं उगवतात आणि एका पिढीचं ज्ञान आणि अनुभव पुढच्या पिढीला जगण्याची दिशा देतात.
तर मग या संपूर्ण प्रवासातून आपण काय शिकलो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानव आणि वनस्पती दोघेही एकाच नैसर्गिक आराखड्यानुसार वाढतात. वाढीचे वेगवेगळे टप्पे, परिपक्वता आणि वार्धक्य सगळं काही ठरलेलं आहे. वनस्पतींचं जीवन जणू आपल्याच आयुष्याचं एक प्रतिबिंब आहे. आणि सर्वात मोठं सत्य हे आहे की शेवट हा प्रत्येकासाठी निश्चित आहे.
हे वाक्य साधं आहे, पण खूप खोल अर्थाचं आहे. माणूस असो किंवा वनस्पती, त्यांचा एखाद्या दिवशी शेवट होतोच. मृत्यू हेच जीवनाचं अंतिम सत्य आहे.
आणि आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न. जर प्रत्येक जीवनाचा अंत निश्चित आहे, तर या संपूर्ण जीवनचक्रात सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता? सुरुवात, वाढ, परिपक्वता की आपण मागे काय सोडून जातो ते? यावर नक्की विचार करा.